नमस्कार, Konkan Vision News आपलं सहर्ष स्वागत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात गेली एक सहा महिन्यापूर्वी बराचसा निधी आला होता रस्त्यासाठी. तो निधी पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेबांच्या माध्यमातून निधी आला होता, पण त्या निधी आल्यानंतरही हे जे काम आहे, हे रस्त्याचं काम आपण पाहतो आहे कशा पद्धतीने दिसत आहे आपल्याला. आपण बघा, हा निधीचा वापर कशा पद्धतीने केला प्रशासनाच्या माणसाने आणि इथल्या कॉन्ट्रॅक्टरने. हे बघा, आत्ताच एक दोन महिन्यापूर्वी झालेला हा रस्ता आहे. या रस्त्यामध्ये काय परिस्थिती झालेली आहे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. इथे फक्त अशी वाळू टाकलेली आहे, मोठा खड्डा पडला होता आणि हा खड्डा पडूनही ही पूर्णपणे जी वाळू अशी दिसते तुम्हाला, काय परिस्थिती आहे. इथे मोठं ॲक्सिडेंट होण्याची शक्यता भासवते आहे. हे तुम्हाला आज जो आहे हा शेर्ला तो कास हा रस्ता आहे. आताच एक दोन महिन्यापूर्वी केलेला हा रस्ता आहे. तुम्हाला ह्याचा पूर्ण ह्या रस्त्याचा ग्राउंड लेवलला आढावा दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता कास आणि शेर्ला हा जो रस्ता आहे, हा रस्ता आहे दोन महिन्यापूर्वी झालेला होता, दोन महिन्यापूर्वी त्यांनी केलेला होता.
बरोबर बरोबर बरोबर.
आता तुम्ही तुमच्या समोर मी परिस्थिती दाखवतोय, काय परिस्थिती आहे, कशी दिसते आहे ती, कशा पद्धतीने काम केलं असावं कॉन्ट्रॅक्टरने.
हो हो. हे आता काय केलंय ते हे समोरासमोर दिसतंय बघा.
हा,
हे आता मोठा पाऊस लागला किंवा इथे जर भरलेलं पाणी जर भरलं तर पाणी ह्याच्यावरनं जाणार, कारण मी इथलाच आहे, मला माहिती आहे पाणी कुठनं जातंय, काय होतंय ते.
बरोबर,
कारण मी रोजची कंडिशन बघतो इथं काय होतंय ते.
हा,
आत्ता हा जवळपास अर्धा फूट एक फूट हे खाली गेलं होतं.
बरोबर.
हे काल किंवा परवा दिवशी ह्या दोन दिवसात यांनी काहीतरी हे खडी वगैरे
आणि नुसते
हा,
आणून घातली.
माती हो
आणि नुसती
पण ही आता खडी
बुडी दगड घालून ह्या
हा
ही खडी आता अशी राहील
करायला पाहिजे असतं.
हा
नाही राहायचे पावसान जातील
की नाही राहील
हा,
बा.
हे आता प्रत्यक्षात जे ह्याच्याशी संबंधित कोण आहेत करणारे रस्ता किंवा काय करणारे त्यांनी हे बघावं हे काय आहे ते.
बरोबर.
उद्या इथनं शाळा आहे जवळपास,
तुम्हाला काय वाटतं इथे इथे प्रशासनाच्या अधिकाऱ्याचं आणि कॉन्ट्रॅक्टरचे साटेलोठ्यामुळे ही परिस्थिती उद्भवलेली आहे?
असू शकते, कारण आम्ही त्याच्यात तेवढे डीप गेलेलो नाही, आम्हाला ते काय माहीत नाही. किंवा इतर इकडचे पण कोणतरी असतील त्यांच्याशी काय मागणारे घेणारे देणारे, पण ते आपल्याला काय तेवढं माहीत नाही.
बरोबर आहे,
आम्ही फक्त हे काम बघतो, बरोबर ना.
बरोबर आहे, बरोबर,
कारण उद्या सकाळी माझं पण ॲक्सिडेंट होऊ शकतं, आमची शाळेत जाणारी मुलं आहेत, त्यांच्या अंगावर कोणतरी पाणी उडून जाईल, काय उडून जाईल, मग कसं होणार.
बरोबर,
मग हे त्याच्याशी संबंधित जे कोण आहेत त्यांनी बघावं, किंवा शासन आहे तर शासनाने बघावं, जिल्हा परिषद पंचायत समिती जे कोण आहे त्यांनी हे सगळं बघावं आणि करावं ना. असं करून ठेवणं हे हे नाही.
हो, काय केल्याने हो,
हे म्हणजे काय केलं तुम्ही, कुठं जखम लागली तिथं थूक लावली आणि गेला, असं आहे की नाही.
बरोबर गेलं, बरोबर, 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 हा,
आणि काय केल्याने नुसती माती माती ह्या काय खत खणल्याने मग फळपट्याने खतल्याने आणि ते नुसती त्याच्या
होय,
मग हे जर असंच राहिलं आणि उद्या अपघात वगैरे झाला तर ह्याला जबाबदार कोण,
खडी घातल्या, त्याच्या दगड घालून त्या दगड घालून दगड घालून त्याच्या कंक्रीट घालायला पाहिजे असतं.
बरोबर आहे, बरोबर,
होय की नाही.
हो, दगड घालून एक बुडी दगड घालायला पाहिजे असते, कंक्रीट ह्याचे जाडे ह्याचे, आणि मग ते त्याच्या कंक्रीट वतल्या का झालं.
हो, बरोबर, बरोबर.
तर मग लपडी जात.
हे मारलं नाही ते पाईप लावू ए पाईप घातलेला मध्ये तो पण ख- खाली गेला एकदम.
पाईप घालायचे नाही तर बरोबर आपण तर करू गोया ना, करू
नाही ना,
रस्ता काम सारखं नाही.
गोया नको तर
म्हणजे तसं बघायला गेला तर इथे कुठेतरी आपल्याला दिसतंय की प्रशासनाची कुठेतरी साटेलोटे असून कॉन्ट्रॅक्टरचा तो हात आहे आणि त्या पद्धतीने हे काम
कसलं पाईप झालं.
ते खाली चढ.
झालेलं नाही आहे. हा उपचार फक्त तात्पुरता आहे आणि
हा तात्पुरता म्हणून मला तर वाटतं हा तात्पुरता असणार, कारण ते सर्व
बरोबर
हे का.
त्यांचा सरपंच सदस्य वगैरे सर्व बघून गेले, पुढेपर्यंत गेले, पुढच्या रस्त्यापर्यंत संपूर्ण बघून गेले ते.
आणि ह्याच्यावर जर समजा कोणी अचानक ब्रेक मारला
पण हे पुणे अचानक पडणार म्हणून हे तात्पुरता नाही केलं असेल, पण तुम्ही चौकशी करू शकता त्यांच्या सरपंचाकडे बोलून, कारण का पुणे पडेल तर मग काय करणार, म्हणून तात्पुरता त्यांनी केला असेल.
बरोबर बरोबर बरोबर. पण हे योग्य नाही आहे.
बाकी काय आहे ते तुम्ही चौकशी करा.
पाच वर्षासाठी टिकण्याची गरज आहे.
हो ते बरोबर आहे.
पाच वर्ष हा टिकला पाहिजे रस्ता, त्याच्यासाठी प्रशासनाने याला निधी दिला होता,
हो हो या निधी दिला हा निधी
आणि
पण तो
दिला होता
ही
निधीचा पूर्णपणे वापर झाला नाही आणि योग्य वापर झालेला नाही.
तो वापर. इथं खरी तर इथं खरी तर मोरी व्हायला पाहिजे.
आणि सेम
बरोबर,
इथं पावसात
कंडिशन तिथं पण आहे.
हा
दरवर्षी इथं पावसात पूर्णपणे पाणी इथं तुमचं येऊन इथं खरी तर मोरी पाहिजे होती, पण ही मोरी आता का राहिली इथं घालायची ती काय मला माहिती नाही.
बरोबर बरोबर.
हा, आणि हाईट पण पाहिजे जरा इथं मोरी करून.
ते तुम्ही चौकशी करू शकता, सरपंचांना विचारा.
एक मोरी पूल आहे, आपण पाहतो या मोरी पुलाच्या साईडने ही दगड टाकलेले आहे. हा दगड ऍक्च्युअली इथून जर पाहायला गेला तर हे पूर्ण डांबरीकरण केलं पाहिजे होतं, डांबरीकरण इथे झालेलं नाही आहे. इथे आताच रस्ता खचलेला आहे, पाऊस आता एक पंधरा दिवसावर चालू झालेला आहे. आपण पाहतोय ह्या पद्धतीने काय परिस्थिती आहे ती मी तुम्हाला आणखी एका ठिकाणी नेण्याचा प्रयत्न करतो. ह्या साईडने बघा, हा रस्ता खचण्याच्या मार्गावर आहे. तसेच इथे जे आहे इथे भराव घातला पाहिजे होता ऍक्च्युली, पण त्यांनी भराव घातलेला नाही. हा भराव न घालण्या कारणामुळे इथून जो व्हाळ येतोय ते संपूर्ण पाणी येतंय वाहत, ते पाणी वाहत येणारं जर ह्या साईडला आलं तर त्या रस्त्याच्या कडेनं लगेचनं लगेच बाजूच्या साईडनं गटार नसल्या कारणामुळे हे बाहेर तिकडे पाणी जाणार आणि ह्या रस्त्यावरनं पाणी जाण्याची खूप शक्यता दिसत आहे. कारण हा जो भराव होता हा भराव खालचा भरला पाहिजे होता, पण हा त्यांनी भरला नाही, त्याच्यामुळे पाणी सगळं लोटून येणार आहे, ह्या साईडने येणार आहे आणि रस्त्याच्या कडेवरनं बाहेर पाणी पडणार आहे. इथे आता आपण दुसऱ्या मोरी फुलाजवळ आलेलो आहोत. कुठच्याही मोरी फुलाचं काम व्यवस्थित झालेलं नाही आहे. हे आपण पाहत आहे की इथेही त्यांनी खडी टाकलेली आहे, म्हणजे हे काम आहे निकृष्ट दर्जाचं, अतिशय घाणेरडं माझ्या अंदाजाने मला दिसतंय की हे काम झालेलं दिसत आहे. पूर्ण असं नाही की तुम्हाला दाखवतो एकाच ठिकाणी झालेलं आहे. बारीक सख्यारा त्या पद्धतीचा हात टाकून फक्त हे भरण्याचं काम करण्यात आलेलं आहे, बाकी इथे त्या पद्धतीनेच काम चाललेलं दिसतंय. आता आपण पाहतोय की हे जे गेट आहे हे गेट पूर्णपणे खराब झालेलं आहे. मंदिराचं कॉन्ट्रॅक्टरने सांगितलं होतं की हे काम मी पूर्ण करून देणार आहे, साफसफाई करून देणार आहे, पण मंदिराचं गेटही खराब झालंय, तेही त्यांनी साफ केलेलं नाही आहे.
आता आपण पाहतोय की इथे पाहिलं की हा जो गडगा आहे, हा गडगा त्यांनी खोदलेला होता, गडगा काढलेला होता. ह्याच्यासाठी सरपंचाचं मोठे योगदान होतं, त्यांनी सहकार्य केलं होतं लोकांना समजवून आपल्या गावात चांगला रस्ता आणि मोठा रस्ता पाहिजे, त्याच्यासाठी त्यांनी हे सहकार्य मागून घेऊन लोकांकडनं हा जो गडगा आहे तो काढून रस्ता जो होता तो वाढवण्याचा प्रयत्न केला, मोठा वाढवला लोकांना सुविधा देण्यासाठी. पण त्यांनी तो गडगाही बांधून दिलेला नाही किंवा त्याच्या बाजूला जो हा गटार काढला पाहिजे होता तो गटार नाही काढला गेला आणि ते पाणी सगळं आता रस्त्यावर पूर्णपणे वाहत आहे. आपण इथले जे रहिवासी आहोत आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय वाटतं तुम्हाला, हा जो शासनाने काम केलेला आहे, हे गटार वगैरे काढलेला नाही आहे किंवा तुमचा गडगा आहे तो तोडला, त्याचंही काही तुम्हाला हे केलेलं नाही, हा मग काय वाटतं तुम्हाला शासनाने काय काम केलं?
नाही नाही नाही. काय केलं काम? कायच करूक नाही, कायच करू नाही.
हे सगळे बघा भाऊ.
गटार नाही त्याका. गडगो हो रस्तो वाढयतलो म्हणून काढून घेतलेली आणि तो रस्तो काय ह्या
हो
हे काढल्याबद्दल आमका
बाणा नाही देऊक नाही आमका.
हा
तिथं ह्या सहकार्य व्हाया तुमका.
गडगो आमचो होतो सहकार्य कायच नाही करू.
आम्ही सहकार्य केला तुमका.
हा
आम्ही केला, आम्ही केला,
हो, गडगा पण काढून दिला आम्ही.
बरोबर,
आम्ही बरो होतो तो काढून दिलो गडगो.
स्वतः पैसे खर्च करून गडगा काढून दिला आम्ही.
हो हो त्यांनी सुद्धा
तिच्या आमच्या गावातल्या सरपंच असा तो सांगता म्हणून आम्ही काढून घेतला त्याच घाट्याना.
समज दीड हजार रुपये दिले आणि गडगा काढून घेतला त्यांच्याच.
हा
तरी आता आम्हाला हे काय हे नाही ना.
मजुरी दिली दीड हजार रुपये काढू आणि तो
बरोबर, हा
हे आमचं नुकसान कसं काय झालं ते बघा ना.
काढून घेतला. आता बाणाक सिमीट परत रेती एका पैसे नको.
हा बरोबर, होय
हं
मग हा,
पैसे होय,
आम्ही हे अधू माणूस, हे अधू आम्ही काय कामधंदो करू नाही.
बरोबर बरोबर
हां, दोन्ही भाव आम्ही अधू असो.
आणि हे बांधलेलं आहे असं तेव्हा आमचं आपलं तुम्ही काय तर आमचं भरपाई भरून द्या
आमच्याकडसून पोरगे आपले खंयतरी आपल्या पोटापाण्याक असो.
बरोबर.
आणि आमचं गडगो बांधून द्या.
हां हां, असा आमचा असा.
काका, तुम्ही सांगा, तुमच्याकडे हे त्यांचे जे कॉन्ट्रॅक्टरची माणसं होती ती
बाकी पैसा काय नाही.
होय होय होते होय.
राहायला होती, पण त्यांनी तुम्हाला काही आश्वासन दिले होते तुम्ही?
पण सांगल्या तुमचा भाडा बी वगैरे देतो तर काय दिलं नाही, पण दिला नाही खोटा बोलायचं नाही.
हां
माका दीडशे दीड हजार रुपये दिली असे, बाकीचे देऊचे देऊकच नाही काही.
हां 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 म्हणजे न देता तसे पळून गेले.
हा बघितलं नाही तर बोलायसारखं नाही.
हां बरं, ओके. आता आपल्यासोबत ह्या गावचे, स्थानिक गावचे जे ज्येष्ठ पत्रकार आहेत संजय भाईप साहेब आहेत, त्यांना आपण काही प्रश्न विचारूया. त्यांच्याकडनं ह्या रस्त्याबाबतीत काय गोलमाल झालेला आहे किंवा रस्त्यामध्ये काय सुधारणा पाहिजे होती ती झालेली नाही आहे, त्याबद्दल विचारणार आहोत. संजयजी नमस्कार.
नमस्कार, मी संजय भाई, या गावचा रहिवासी आहे. गेले एकोणीस वर्ष मी या पत्रक्षेत्रामध्ये काम करतोय. या कासगावासाठी सात किलोमीटरचा रस्ता मंजूर झाला होता. त्यासाठी दोन ठेकेदारांनी ह्या रस्त्याचं काम घेतलं होतं. त्या ठेकेदारांसाठी लागणारं सगळं सहकार्य गावातले ग्रामस्थ, सरपंच आम्ही करत होतो. असं असताना या यांच्या कामगारांची पूर्ण राहण्याची, पाण्याची व्यवस्था मी स्वखर्चाने केली आहे. सगळं मदत करूनही अद्याप पण हा रस्ता पूर्ण झालेला नाही. जे गटार आहेत ते गटार मारले नाही. साईडपट्टी एक एक मीटर दोन्ही बाजू असून तीही झालेली नाही. जे डांबरीकरणाचं काम आहे ते अत्यंत निकृष्टरित्या केलेलं आहे. वेळोवेळी आम्ही ठेकेदारांना सूचना देऊनही सूचनांनी का ठेकेदारांनी कानाडोळा केलेला आहे आणि आता संपूर्ण हा रस्ता मोऱ्या सोडवलेल्या नाहीत, मोऱ्या खचल्या आहेत, रस्ता खचला आहे.
गुन्हे दाखल करा.
जवळजवळ शासनाचा मला वाटतं एक तीन कोटीचा हा रस्ता पूर्ण पैसा वाया गेलेला आहे. तर या ठेकेदारांवर सा सार्व सार्वजनिक बांधकाम खात्याचे साटेलोटे असल्याचा आरोप ग्रामस्थ करत आहेत. तरी या ठेकेदारांवर त्वरित कारवाई करून संपूर्ण रस्त्याचे पुनर्डांबरीकरण करून घेण्याची मागणी ग्रामस्थ करत आहेत.
करायचे गटारा.
गटार जाऊ होय होतो मग ही घाण ह्या जातले नव्हते.
गटार झाल्याशिवाय त्या रस्त्याची तुमची ह्या जावचीच नाही ना दुरुस्ती करत.
ह्याचा किती आमच्या बघा
तर पण तुम्ही तिच्या घराकडे ती मोरी मी आपली
पाण्याचो
ते ह्याच्यावर
काय धरती काम तरी होतं तर केला नाही बघल्या.
ही बघ ही बघ पगळून ते होय
या गटरात आहे माझा
ती लेवल करू होती काय ना माती, नाही तर खडं फारा होय होती काय ना, असं केलं
समजला तर काय ना आता.
अशी ढकललेली आहे ही
माझा म्हणणं.
हो ह्या ना ह्या खतल्यांना
तर ह्या
हा
त्याची माती उडवल्या.
टाकल्या इथे
पूर्ण हयच उडवल्या त्यांनी.
हो ही सरळ.
हो तिसरं टाकणे तरच गेले.
हो आणि हो आमचं कुणबा आता ती झाड कोसळून बाद जातो.
हा ह्या आता पाय बसाना ह्या कुणग्याचा उपयोग असा हो
लोक आळ मारतो तो तो आमच्या आळ मारतो.
बरोबर.
का हो?
हो
हा
ह्या कुणग्यात पाय उपयोग असायचो सांगा.
हा मग हो कुणगो होतो तुमचो.
हो आमचो कुणगो तो काहीतरी क करूचो काय टाकूचा असा
हो हो हे तर
बरोबर.
कुणगो हा तो आमचोच तो.
आधी जागा नाही असा, येदी येदी जागा असा.
होय
ह्या ह्या का सगळा लागणारा मी पाणी दिलंय आणि रवांग दिलंय, ते मोरयेक सुद्धा पाणी दिलंय.
होय ना, बरोबर.
दीड हजार आमका दिल्यानी दुसरे फक्त. मग किती पाणी लागलं आणि काय लागलं आता बघा मग तुम्ही हिशोब करा.
होय हो बघू आहे त्यांच्या.
हा बघू नको काय इतकं आमच्या लक्षात आहे. आम्ही गरीब माणूस, बेसी लोक काय हे नाही नसतो.
म्हातारे काय जमाचा ना.
आणि ती म्हातारी कसली आहे ती बघा तुम्हाला घरात रात्री तिच्यात पाणी गेलं तर ती काय करते ती म्हाका सांगा.
म्हातारी काय करते?
हो घरात पाणी गेला तर पुन्हा तो बरोबर असं.
हा मग काय करते ती? तरी हे बांधलं आजी हुसन हडे पाणी येई होतं सगळं आधी बांधलं.
बरोबर.
ती आधी एकटी जातं.
हो मुलीची लग्न केली
मी घालतानाच सांगा होते पूर्ण दिवस त्यांच्या बरोबर मी रवलेलो.
म्हणजे आम्ही तिका जेवण खावून दितो आमची आधी
अरे म्हटलं हे असं एवढं पाईप नको असं तो.
होय ना,
चुलत्याची बायको
हा
बरोबर बरोबर बरोबर.
समजला.
मग
मुलीची लग्न मुली असतो आपल्या घरी.
अच्छा, त्याच्यामुळे हा जर पाणी जर आता हे नाही गेलं त्याच्या घरात जाताला पाणी सगळं.
हो
हा मग हे बरोबर ना.
बरोबर आहे. भाईब साहेब त्यांच्या घराशेजारी त्यांच्या समोरच हे जे काम केलेलं आहे, मोरीचं काम केलेलं आहे ते अतिशय घाणेरड्या पद्धतीचं, कारण त्याला जायला रस्ता नाही, पाणी जायला रस्ता नाही. तसंच ही जी प्राधिकरणाची पाईपलाईन आहे ती तोडलेली आहे. काम करतो म्हणून सांगून आश्वासन दिलेलं आहे, पण आश्वासन देऊन फक्त तिथे डंपरभर माती टाकलेली आहे, पण काम काय पूर्ण झालेलं नाही. भाईबजी, हे तुमच्या समोर घरासमोर आहे परिस्थिती.
मी या रस्त्याच्या कामासंदर्भात वेळोवेळी स ठेकेदारांना सूचना दिल्या. सरपंच माझ्यासोबत होते, ग्रामस्थ होते. वेळोवेळी कामाच्या निकृष्ट काम त्यांच्या निदर्शनास आणून दिलेलं होतं. काम कसं करायचं हे सांगूनही त्यांनी आमच्याकडे कामगारांना राहण्याची, त्यांना पाण्याची व्यवस्था मागितली, ती आम्ही या घराशेजारी त्यांना स्पेशल पाणी राहण्याची व्यवस्था करून दिली होती आणि त्यांना आम्ही वेळोवेळी सूचना करत होतो. तरी असून त्यांनी जे काम केलं आहे ते अत्यंत निकृष्ट दर्जाचं केलं आहे. जवळजवळ तीन कोटी या सात किलोमीटरसाठी मंजूर झालेले आहेत. आज शहरामध्ये रस्ता पूर्ण बसलेला आहे, काही ठिकाणी मोऱ्या वाहून गेल्या आहेत आणि जीवन प्राधिकरणाचा पाईप त्यांनी दोन वेळा तोडला. त्यांना आम्ही किती वेळा सांगितलं की हा पाईप जोडून लाईन चालू करायची आहे, पाईप जोडून द्या, तरी त्यांनी अद्यापपर्यंत दोन दिवसात जोडतो म्हणून सांगून आज जवळजवळ अडीच तीन महिने झाले अजूनही तो पाईप जोडलेला नाही.
उडवा उडीचे होते.
कारण ही जर पाईपलाईन जोडली गेली ना तर या कासगावाला पाणी पुरवठ्याला मोठा प्रॉब्लेम होणार आहे. या गावातली जी भाईपवाडी आहे इथं पाण्याची मोठी समस्या आहे आणि त्या वाडीला पाणी पुरवणं आज काळाची गरज आहे. असं असतानाही ठेकेदार हे मनमानीपणे का कारभार करून आज संपूर्ण पाण्याची दुरावस्था, रस्त्याची अवस्था दुरावस्था केलेली आहे आणि जवळजवळ आज तीन कोटी रुपये पा हा खर्च पाण्यात गेलेला आहे. या या ठेकेदारांच्या ठेकेदारांचे सार्वजनिक बांधकाम खात्याशी साटेलोटे असल्याचाही आरोप ग्रामस्थ करत आहेत.
हॅलो. हा हा
तरी या पाईपलाईन त्वरित जोडून या रस्त्याची पाहणी करून पुनर्डांबरीकरण करून घेण्याची मागणी ग्रामस्थांकडून होत आहे.
होय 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 पंचायती.
आणि या ज्या मुशी बांधलेल्या आहेत त्या ज्या पाणी सोडवलेलं नाही त्यामुळे परत त्या मुशी भरून जी परिस्थिती होती त्याविषयी अत्यंत वा दुर् दुर्.
मी आता इथे कास ची जी प्राथमिक शाळा आहे तिथे आहोत. इथे आपण पाहताय की हा जो रस्ता आपल्याला दिसतोय हा भर पावसात केलेला आहे. हॉट मिक्स वगैरे त्याच्यावर जे मिक्स करून मारलेलं आहे ते पूर्ण पावसामध्ये काम झालेलं आहे. आपल्यासोबत आता इकडचे सरपंच प्रवीण पंडित आहेत, त्याच्याबरोबर काही मंडळी आहे, गावकरी मंडळी. आपण त्यांना विचारूया काय परिस्थिती आहे या रस्त्याची आणि आताच हा रस्ता त्यांनी बनवलेला आहे. तर प्रवीणजी नमस्कार. आता आपण पाहताय की हा रस्ता तुमचा जो आहे हा पावसामध्ये झालेला आहे म्हणताय, काय परिस्थिती आहे रस्त्याची?
पावसामध्ये वेळोवेळी त्यांना सांगूनही अभियंत्यांकडे तक्रार केली, ठेकेदाराला सांगितलं, ठेकेदार उडवाउडवीची उत्तरं देत द्यायला लागले. अधिकारी आलेले इथे बघायला, ते पण उडवाउडवीचे बरोबर करणार, काही होणार नाही. ठेकेदार बोलायला लागले आम्हाला परवडत नाही, परवडत नाही तर मी बोललो तुम्ही घेताय कशाला कामं, तरी काय नाही आपली ती मनमानी करायची. चोवीस तास इथे राहणं आम्हाला शक्य नाही. आम्ही कधी नसलो की पटापट करून जायचे. आणि बघा आता परिस्थिती तुम्हाला दिसते.
हा,
शेरला का तिकडनं सुरू होतं ना रस्ते मोरे खचले आहेत, रस्ता पूर्ण गेलेले आहेत. हे मोरे उद्या बांधतो, आज बांधतो. आता पावसाळा सुरू झाला, भर पावसात हा रस्ता तयार केलेला आहे. साईड पट्टी पण, आणि वेळोवेळी लोकांच्या जीवाला धोका आहे.
आता मला सांगा इथे जी साईड पट्टी मारण्याचा जो कालावधी होता त्यांनी तो पूर्ण केलेला नाही. त्याच्यानंतरही मला इथे दिसतंय की साईड पट्टीला दगडही टाकले नाही, त्याबद्दल काय सांगाल?
तेच ना सांगितलं मी अगोदर तुम्हाला, त्यांना सांगूनही काही फायदा नाही, कारण त्यांना अधिकारी पण त्याला जबाबदार आहेत. अधिकाऱ्यांकडे पण तक्रारी केल्यात. त्यांना अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही सरकारी कामात अडथळा निर्माण करणार, गुन्हे दाखल करणार, अशी वेळोवेळी धमकी देण्यात आली.
आता ठेकेदार जे आहेत ते म्हणतात आपल्याला ह्या गोष्टी परवडत नाही, हे करत नाही, मग एवढा आलेला निधी तुमचा गेला कुठे?
ते ते पालकमंत्र्यांनी एवढे आता ह्या पा पाच वर्षात एवढी आता रस्ते मंजूर करून एवढा निधी गावांसाठी मंजूर करून आणला, मग एवढे जर म, कोटी अ, आणले तर मग अ, पैसे गेले कुठे?
अ, अ, तुम्हाला काय वाटतं की इथे कुठेतरी प्रशासनाचा आणि किंवा प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांचा आणि त्याच्यानंतर हे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत किंवा सहठेकेदार आहे त्यांचा काहीतरी मध्ये घोटाळा दिसतोय का?
आता ह्यांची वारंवार अशी बोलणी अ, ऐकून असं वाटतंय की असंच काहीतरी असावं.
आता इथली कासगावची ग्रामस्थ मंडळी आहे, ग्रामस्थ मंडळी आहे त्यांना आपण विचारूया की काय परिस्थिती आहे रस्त्याची आणि कशा पद्धतीने हा रस्ता ह्या कॉन्ट्रॅक्टरने किंवा शासकीय अधिकाऱ्यांनी बनवलेला आहे. नमस्कार, तुमचं नाव सांगा प्रथम.
नमस्ते, निलेश राणे.
हां,
माझा व्यवसाय आहे टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा. माझ्या गाड्या चालतात या गावातनं.
बरोबर,
वेळोवेळी जाता वेळ येता आम्ही त्यांना सांगत होतो रस्त्याची क्वालिटी काय आहे, काय आहे, काय नाही. ज्या ज्यावेळी आम्ही त्यांना रोखायचा प्रयत्न केला तर त्या त्यावेळी त्यांनी आम्हाला असा प्रेशर आणला की आम्ही तुमच्यावर गुन्हे दाखल करू, जेणेकरून आम्ही गप्प बसावं. पण काम एवढं परिस्थिती म्हणजे पावसाच्या परिस्थितीत केलं की रस्त्याची क्वालिटी तुम्ही बघू शकता.
हो
हा रस्ता दोन महिने पण टिकणार नाही, बरोबर की नाही? तुम्ही बघा स्वतः काय कंडिशन आहे, साईड पट्टीला काय कंडिशन आहे. आम्ही वेळोवेळी सांगितली साईड पट्टी वाढवताना डबल तुम्ही पिचिंग करा. त्यांनी सिंगल पिचिंग करून रस्ता कसा केलाय बघू शकता तुम्ही, बरोबर ना?
बरोबर. आता हा प्रशासनाचा एवढा मोठा निधी सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी आणलेला आहे, तो सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी तुम्हाला काय वाटतं हा पूर्णपणे वापरला गेला की कुठेतरी त्याचे कुठेतरी धागेबंदे आहेत असं वाटतं?
हां, आणि एक सांगतोय तुम्हाला, नाही साहजिकच आहे ना. बघा ना तुम्ही, आमचे सरपंच आम्ही वेळोवेळी सांगून पण ते आमचं आम्हाला धमकी देत आहेत. पण त्या त्या अन्वये की ते दोन्ही ठेकेदार आणि अधिकाऱ्यांचं काहीतरी साठवलं तर असणार.
आता ही धमकी जी दिली जाते ही कोणाला दिली जाते? सरपंचांना धमकी दिलेली होती की
सरपंचांना जाते किंवा लोकांना पण दिली जाते की तुम्ही जर रोखलं काम तर शासकीय नाही, ठेकेदारच बोलतो, ठेकेदारच बोलतोय.
या शासकीय माध्यमातून दिली जाते की कॉन्ट्रॅक्टर?
ज्यावरती तो बोलतोय त्यावरती त्यांच्यावर काहीतरी अधिकारी त्यांच्याशी मिलाप आहेत आणि त्यामुळे आम्हाला गप्प केलं जाते वेळोवेळी. तुम्ही बघू शकता शेरल्याला जी आहे ना साईड पट्टी मोरीची, तुम्ही बघू शकता, तिथं फोटो घ्या, व्हिडिओ घ्या, खराब झालेली आहे पुरी.
Right right.
उद्या गाडी आणणं पण डेंजर झालेलं आहे. आणि दोन्ही बाजूला जे गटार मारलेत रस्त्याच्या, एस टी आली तर आमची गाडी सुटू शकत नाही, छोटी गाडी पण सुटू शकत नाही. मग काय करायचं आम्ही? गाड्या रिव्हर्स घ्यायच्या एक एक किलोमीटर का? असं होऊ शकत नाही ना. मग याची दखल प्रशासनाने घ्यावी.
आता आपण पाहिलं की आपल्याला हा जो कास आणि शेर्ला जो रस्ता आहे त्या ग्राउंड लेवलला कशा पद्धतीचं काम झालंय, ठेकेदारांनी काय काम केलेलं आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केला. एवढंच नाही तर तुम्हाला ही कुठेतरी एवढा मोठा निधी येऊनही ते काम पूर्ण झालं नाही असं सरपंचांचं म्हणणं आहे, इथल्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे. आणि इथे हा जो कामाचा ओघ आहे हा ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे होता त्या पद्धतीने झालेला नाही आहे असं त्यांचं म्हणणं आहे. मागण्याचा प्रयत्न केला पण कुठचाही निदर्शनास हा ठेकेदार त्यांना सहकार्य न करता त्यांनी आपल्या पद्धतीने मनमानी केलेली आहे आणि हे काम पूर्ण केलेलं आहे. Yash Madhav, Konkan Vision News, Kas.
नमस्कार. आज आपल्याला आम्ही शेर्ला ते कास हा जो सात किलोमीटरचा रस्ता आहे त्या सात किलोमीटरचं ग्राउंड लेवलला कशा पद्धतीने काम करण्यात आलं होतं ते दाखवण्याचा आपल्याला आम्ही प्रयत्न केला होता. तो दाखवताना काही त्रुटी आहेत, काही त्याच्यामध्ये खड्डेही होते, काही ठिकाणी काम व्यवस्थित झालेलं नाही, काही कॉन्ट्रॅक्टरचे पण काही कमतरता राहिलेली होती, प्रशासनाचा लक्ष नव्हता किंवा प्रशासन काम करतेवेळी तिथे जो इंजिनियर पाहिजे होता तो उपस्थित नव्हता, असे काही प्रश्न तिथल्या ग्रामस्थांनी आणि तिथल्या सरपंचांनी उद्भवलेले होते, त्यांनी ते निर्माण केले होते प्रश्न. सांगायचा तात्पर्य एवढंच होतं की ज्यावेळी तिथे काम करत असताना तिथे ज्यावेळी बऱ्याच वेळा हा रस्ता अडवण्याचा प्रयत्न झाला होता, बऱ्याच वेळ ग्रामस्थांनी आणि सरपंचांनाही हा रस्ता अडवला होता, तरीही तो रस्ता व्यवस्थितरित्या झाला नाही असं सरपंचांचं म्हणणं आहे. त्यानंतर तिथले जे गडगे होते ते गडगे लोकांचे तोडण्यात आले होते. तो गडगा तोडूनही तो पूर्ण रस्ता कंप्लीट झाला नाही. तिथल्या बाजूचे जे गटार आहेत ते गटार पूर्णपणे करण्यात आले नव्हते. सव्वा दोन कोटीचं हे इन्स्ट्रुमेंट होतं असं सरपंचांचं म्हणणं होतं आणि ते इन्स्ट्रुमेंट त्यांच्यानी केल्यानंतर ते काम कुठंतरी एक जे कंप्लीट किंवा व्यवस्थित व्हायला पाहिजे होतं किंवा ग्रामस्थांना ते समाधानकारक वाटलं पाहिजे होतं, ते समाधानकारक काम तिथे झालेलं नाही असं ग्रामस्थांचंही म्हणणं आहे. एवढंच नव्हे तर तेथे ज्यावेळी आपण काम करत असताना तिथल्या लोकांनी जे सहकार्य केलं त्या सहकार्याच्या बाबतीतही त्यांना जे काही त्यांनी आमिष दाखवलं होतं की तुमचे लाईट बिल भरेन, तुमचं पाण्याचं बिल देईन, तेही काम तिथे झालेलं नाही आहे. अशा पद्धतीचं काम करत असताना कॉन्ट्रॅक्टरला भरपूर प्रमाणात सहकार्य होतं, पण ते काम कुठेतरी कंप्लीट झालेलं नाही, ते काम कुठेतरी पूर्ण झालं नाही, ते काम समाधानकारक झालेलं नाही असं ग्रामवासियांचं म्हणणं आहे. एवढंच नव्हे तर त्याच्यानंतरची जी क्रिया तिथे व्हायला पाहिजे होती, आता जे तिथे खड्डे पडलेले आहेत ते बुजवण्याचा प्रयत्न केला पाहिजे होता, तो प्रयत्न व्यवस्थितरित्या झाला नाही आहे असंही त्यांचं म्हणणं आहे. आमचा कुणाही कॉन्ट्रॅक्टरशी द्वेष नाही, कुठच्याही स-, जो शासकीय अधिकारी आहे त्यांच्याशी द्वेष नाही आहे, पण आमचं म्हणणं एवढंच होतं की ज्या इन्स्ट्रुमेंटप्रमाणे तो रस्ता झाला पाहिजे होता तो रस्ता पूर्ण झालेला नाही असं तिथल्या ग्रामस्थांचं आणि सरपंचांचं म्हणणं होतं. म्हणून हा आम्ही आज तुम्हाला ग्राउंड लेवलला जाऊन व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केला होता.
एवढंच नव्हे तर तिथे झालेल्या ह्या सगळ्या गोष्टीमुळे बऱ्याच प्रमाणात लोकांना त्रास निर्माण झालेला आहे. लोक आज तिथली त्रस्त आहेत, तिथली लोक त्यांच्या डोक्यात आग हा जो राग आहे तो राग भरलेला तो कुठेतरी दूर झाला पाहिजे. तिथे जो एक किलोमीटरचा जो रस्ता होता हा कंप्लीट झालेला होता, तो रस्ता झाला असतानाही त्याचं कुठेतरी इन्स्ट्रुमेंट केलंय आणि ते पुन्हा वाढवून त्याच्यामध्ये कुठेतरी कॉन्ट्रॅक्टरने किंवा हे करून तो पैसा आपल्या मध्ये गिळंकृत केला असेल असंही त्यांना वाटत असेल, ह्याची शहानिशा झाली पाहिजे. आणि ग्रामस्थांचं आणि सरपंचांचं म्हणणं आहे की जोपर्यंत हा पूर्णपणे रस्ता व्यवस्थित होत नाही तोपर्यंत आलेली बिलं शासनाने त्यांची पास करायची नाही. ज्यावेळी आमचा रस्ता पूर्णत्वास जाईल, व्यवस्थित होईल आणि आमच्या जेवढ्या मागण्या आहेत तेवढ्या पूर्ण होतील, त्यावेळी ह्या रस्त्याचं सगळं बिल तुम्ही पास करावं असंच ग्रामस्थांचं म्हणणं आहे. मित्रांनो, आपल्याला असे तळागाळातील व्हिडिओ आम्ही आपल्याला दाखवत असतो. तळागाळातील समस्या, गावातल्या समस्या किंवा तालुक्यातल्या समस्या, जिल्ह्यातल्या समस्या लोकांच्या मांडण्याचा Konkan Vision News चॅनलच्या माध्यमातून करत असतो. तुम तुमच्याकडेही असं काही गोष्टी घडलेल्या असतील, तुमचाही कुठे रस्ता किंवा बाकी काही तुमच्याकडे प्रासंगिक अशा कुठच्या गोष्टी आलेल्या असेल तर नक्कीच तुम्ही आम्हाला कॉल करा, आम्हाला कळवा, आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू आणि त्याची शहानिशा किंवा शासनाच्या काही गोष्टी अडकलेल्या असतील तर त्याची शहानिशा करून तुम्हाला योग्य तो निर्णय देण्याचा प्रयत्न करू. Yash Madhav, Konkan Vision News, Kaas.